महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्तानं बंडूकाका बच्छावांतर्फे झोडगे येथे मोफत जलसेवा, पाच टँकरांचे लोकार्पण. झोडगे गावात दुष्काळी पाणी टंचाईनं घेतला माय लेकीचा जीव. बारा बलुतेदार फाउंडेशन अन बंडूकाका बच्छावांना आली कीव. पुन्हा दोन हंडे पाण्यासाठी नको जायला, नवीन कुण्या माय बहिणीचा जीव. दिवंगत जाधव माय लेकीच्या पुण्य स्मरणार्थ व वसंतभाऊ गीते यांच्या प्रेरणेतून काही गावांसाठी केली मोफत जलसेवा सुरू. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं तसेच झोडगे येथील रहिवासी कैलासवासी नीताबाई जाधव, कैलासवासी इच्छामनी जाधव ह्या मायलेकींचा दोन हंडे पाण्यासाठी पंधरा दिवसांपूर्वी गेला होता बळी. ह्या हृदयद्रावक घटनेची नोंद घेत बंडूकाका त्यांच्या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी गेले असता पाणी टंचाईची ही भीषणता बंडूकाकांना समजली. पाण्याच्या ह्या भीषण टंचाईमुळे झोडगे गावात दोनशे लिटरचे पाण्याचे बॅरल ऐंशी रुपये तर वीस लिटर पाण्याला पंधरा ते वीस रुपये मोजावे लागतात. त्यामुळे पाण्यासाठी गोरगरिबांची भटकंती होत होती. ही माहिती जेव्हा बंडू काकांना समजली तेव्हा बंडू काकांनी दोन हजार अठरा साली सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते पाच टँकर लोकार्पण करून तेवीस खेड्यांना पाणी पुरवले होते. अगदी त्याच धर्तीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं पाच जलवाहतूक करणाऱ्या टँकर्सचे लोकार्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली आगळी वेगळी भीम जयंती साजरी करण्यात आली. ह्या प्रसंगी सर्वप्रथम दिवंगत मायलेकींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ह्या प्रसंगी झोडगे तसेच पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पाण्यासारख्या भीषण समस्येबद्दल नथाभाऊ देसले, ओम शांतीच्या कल्पना दिदी, कामगार नेते पिंजन नाना देवरे सर आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून बंडूकाकांच्या कार्याचे कौतुक केले. ह्या प्रसंगी बंडूकाकांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजोपयोगी कार्याचा आढावा दिला. एक ट्रक टँकर, एक चारशे सात टेम्पो टँकर व तीन ट्रॅक्टर असे एकूण पाच टँकर्सचा स्वखर्चातून लोकार्पण केले. बंडूकाकांनी पाण्याची भीषणता आणि माय माऊलींची होणारी फरफट लक्षात घेता मी फक्त एक निमित्त मात्र आहे, करता करविता तो परमेश्वर आहे असे आपल्या मनोगतातून भावना व्यक्त केल्या. ह्या आधी देखील बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून ह्यांसारखे अनेक उपक्रम बंडूकाकांनी आजवर राबवले आहेत. दुष्काळाच्या संदर्भात दोन हजार अठरा साली सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते देखील टँकराचे लोकार्पण करून तेवीस ते चोवीस गावांना व कंकराळे, दाभाडी या गोशाळांना मोफत जलसेवा पुरवली होती. ह्या मोफत टँकर्सचा उपयोग झोडगे आणि आसपासच्या गरजू गावांना होणार आहे. काकांच्या ह्या अनोख्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्रजपिता ब्रह्माकुमारी परिवारातर्फे कल्पना दिदी व सहकार्यांनी बंडू काकांचा सत्कार केला. तसेच आंबेडकर नगर, श्री भटू देवरे व माता भगिनींनी देखील बंडू काकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. टँकर्सचे लोकार्पण ताराबाई रमेश ठाकरे, रमेश आनंदा ठाकरे, नंदू रमेश ठाकरे तसेच सुमनबाई साहेबराव नेरकर, साहेबराव नेरकर, मुकेश साहेबराव नेरकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. ह्या कार्यक्रमाप्रसंगी श्री नथाभाऊ देसले, विजूभाऊ देसले, सरपंच काळगुडेताई, सोमनाथ बापू सोनवणे, भटूभाऊ देवरे, रमेशभाऊ ठाकरे, समाधान जाधव, प्रकाशाबा काळगुडे, झोडगे गावच्या बालाशेठ गवांदे, भावडू वाघ, नथू देसले, विनय देसाई, पप्पूभाऊ देसले, मनोज भामरे, संजय कदम, दीपक देसले, आरिफ भाऊ पठाण, राजूभाऊ शेख, रवींद्र नाना पाटील, साहेबराव नेरकर, भारतभाऊ जगताप, बाळासाहेब मगरे, प्रवीण मगरे, आप्पा वानखेडे, नंदुभाऊ ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते.